हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण पाहूया प्रिया आणि सारांश एकमेकांना भेटलेले आहेत. प्रियाला आज खऱ्या अर्थाने प्रेमाचा अर्थ सापडला होता. सारांशचे विचार कायम सकारात्मकता घेऊन येत असतात. अशी सकारात्मकता जी दुःख दूर करू शकत नाही पण त्या दुःखावर उपाय काढण्याचं काम नक्कीच करत असते. जेव्हा आपण नकारात्मक होत जातो तेव्हा डोकं विचार करणे बंद करून जातं. पण सकारात्मकता दुःख असूनही त्या क्षणी आपण यातून मार्ग कसा काढायचा ते दाखवते. मग ते दुःख कोणतंही असो, प्रेमाचं किंवा इतर. प्रिया त्याच्यात हरवलीच होती की त्याचा तिला मेसेज येऊन दिसला. दिल चाहता है कि बेइंतहा प्यार करे, पर शर्त ये है कि तू इकरार करे. तुमसे मोहब्बत है इस बात से कैसे इनकार करे. गवारा नहीं के तुझे कोई और प्यार करे. छुपा लूं तुझको पलकों में सारी बलाएं लेके. आती है दिल तक तेरी आहटें, तू आए चेहरे से निगाहें ना हटे. क्यों तुझमें इतना दीवाना हुआ जाता है, याद नहीं जाती बस पागल सा हुआ जाता है. क्यों इतना लगाव है तुझसे समझ नहीं आता, पर तू इकरार करे यही दिल चाहता है. त्याची कविता वाचताच प्रियाने त्याला टेक्स्ट केला, love you so much Saransh. You are the only person who makes me special and always realise that the I am something in this world. ती त्याला मेसेज करून त्याच्या उत्तराची वाट पाहू लागली. पण त्याचा काहीच रिप्लाय आला नव्हता. म्हणून उदास होऊन फोन बाजूला ठेवून ती बेडवर पडली. पंधरा मिनिटं झाली असतील तेव्हाच तिचा मोबाईल वाजला. तिने फोन गडबडीत हातात घेतला. त्यावर त्याचा मेसेज होता. तिने लॉक ओपन केला नि मेसेज वाचू लागली. My life without you, love you, मी खूप लकी आहे. प्रिया मेसेज वाचून प्रियाच्या डोळ्यात पुन्हा एकदा अश्रू जमा झाले होते. तिने पुन्हा एकदा त्याला मेसेज केला, इतकं प्रेम करतोस माझ्यावर? ती दोन मिनिटं त्याच्या मेसेजची वाट पाहत होती. पण त्याचं उत्तर आलं नाही म्हणून पुन्हा तिनेच मेसेज केला, सांग ना, गप्प का झालास? कैसे बयां करूं मैं हाल दिल का, दुनिया से क्या चंद लफ्ज़ों में भी कभी मोहब्बत बयां हुई है. ये तो महज़ एक अदायगी जो हर कोई यूं ही कर लेता है, पर बेइंतहा मोहब्बत तो हमने तेरे दिल में झाँक कर जानी है. मेसेज आला नि प्रिया मेसेजकडेच बघत होती. आज बहुधा तिच्या डोळ्यांनी वाहण्याची शपथच घेतली होती.
ती त्यात इतकं हरवली होती की रिप्लाय करायचे तिला भान राहिले नाही. तेव्हा समोरून सारांशनेच मेसेज केला. काय गं, काय झालं? पुन्हा रडत आहेस की काय? विचित्र कोडं आहेस बाबा तू. आधी दुःख होतं तरी रडायची आणि आता आनंद आहे तरी रडतेयस. तुला नाही कळणार ते. पण मला सांग माझ्या डोळ्यात पाणी आहे ते तुला कसं कळलं? प्रिया: ते का आता तुझ्या हृदयाच्या तारा माझ्या हृदयाशी जुळल्या आहेत ना, म्हणून मला सर्व लक्षात येतं बघ. Don't cry Priya. I hate tears. Saransh: How filmy ना? असाच गोड गोड बोलतोस म्हणून साहेबांची फिमेल फॉलोइंग जास्त आहे. बया प्रियाने भर आहेच. पण ते फॅन्स नसते तर तुम्ही नसतीस ना, तूही नसतीस ना माझ्या आयुष्यात. त्यामुळे ते गोड बोलणंच असंच राहू दे. सारांश: हा पण आता जर कुणी प्रपोज केलं नि त्यावर तू उत्तर the less तर बघच मग सांगते तुला. प्रिया प्रेयसीला ईर्ष्या होतेय मज्जा. काही खरं नाहीये बाबा माझं आत्ताच. आणि समजा लग्न झालं तर? मग काय होईल काय माहिती? मग तर कुणाचा मेसेज पण तुला आलेला मला आवडणार नाही. सारांश: असा काय हसतोयस? प्रिया: काही नाही सारांश. ए सारांश, तू खरंच माझ्याशी लग्न करणार आहेस? प्रिया: हो मग, फक्त तुझा होकार हवाय. आहे का तुझा होकार? चल मग करू लग्न. सारांश: माहीत नाही पण तू हे म्हणालास ऐकूनच बरं वाटलं. बरं सारांश सर, आपण रात्रभर बोलत बसलो तरी कमीच वाटेल. चला उद्या ऑफिस आहे ना तुमचं? लवकर पडा. बरं. प्रिया, ए प्रिया नको ना जाऊस. थोडा वेळ तरी थांब. सारांश: अजिबात नाही. दिवसभर काम करतोस नि आता जास्त जागतोस. अशाने तब्येत खराब होईल तुझी. आणि तू जीव आहेस माझा. तुझी काळजी आहे मला. चल झोप. Love you Priya. Love you too good night. प्रियानेही त्याला विश केलं आणि झोपी गेली. सारांशच्या येण्याने प्रियाचं आयुष्य फार बदललं होतं. ती हसायला लागली होती. जरी तिने त्याला तिच्याबद्दल स्वप्न पाहायला मनाई केली होती तरी ती मात्र त्याच्या स्वप्नात रममाण राहत असे. तिने स्वतःचं एक वेगळं जग उभं केलं होतं. त्यात फक्त तो आणि ती होती. सारांश प्रियापासून जवळपास चारशे किमी दूर राहत होता. पण मनाने त्यांच्यात कधीच अंतर येत नव्हतं. उलट ते इतरांपासून स्वतःचं एक नवीन जग तयार करण्यात व्यस्त होते. सारांशबद्दल सतत विचार करणे, तो ऑनलाईन यावा म्हणून त्याची सतत वाट पाहणे प्रियाला फार आवडत होतं. प्रियाने ह्याच गोष्टी आपल्या पार्टनरमध्ये कायम शोधल्या होत्या. पण लग्नानंतर त्यातलं असं काहीच घडलं नव्हतं. परंतु सारांश आला नि ती ते सर्व काही जगू लागली. सारांश आपल्याशी लग्न करायला तयार आहे हे ऐकून तिला फार आनंद झाला होता आणि तिलाही तेच हवं होतं. पण ती विवाहित आहे, तिला मुलगी आहे आणि अजूनही तिचा घटस्फोट झाला नाहीये हे आठवल्यावर तिला बेचैन व्हायचं आणि आपण सारांशवर कायम ओझं बनून राहू या विचाराने ती मनातून दुःखी व्हायची. म्हणून की काय ती त्याला लग्नाबद्दल विचारतच नसे. पण ती आनंदी होती. सारांशसोबत असताना जणू ती सर्व काही विसरून गेली होती. घरात सर्वच असल्याने तिला सहसा त्याच्याशी कॉलवर बोलता येत नसे. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या तऱ्हेने ती संधी शोधून त्याच्याशी बोलत होती. तिला त्या लपून छपून बोलण्यात आणखीनच मज्जा यायची. सारांशही तिला फक्त मनातून आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होता. आणखी दोन तीन महिने गेले. प्रियाच्या घराकडे गणपती बसले होते. घरात फक्त शुभम आणि तीच होती. तिला बाहेर कार्यक्रमात जायला खूप मजा येत असे. म्हणून ती छान तयार होऊन बाहेर निघाली होती. शुभमला बाहेर यायला वेळ असल्याची संधी बघत तिने सारांशला कॉल केला. समोरून फोन उचलत तो म्हणाला, बापरे, आज चक्क आपला कॉल नाही तर मला कितीतरी वेळ सांगावं लागतं कॉल कर म्हणण्यासाठी. काही खास आहे का आज? प्रिया त्याच्यावर हसत म्हणाली, इच्छा तर माझीही असते पण नाही जमत काय करू? आज भैय्या घरात आहे आणि मी बाहेर आलेय गणपती बघायला. म्हणून म्हटलं कॉल करावं. थोडा उदास होत तो म्हणाला, म्हणजे? तो नाहीये म्हणून कॉल केलास? तर प्रिया त्याच्यावर हसत म्हणाली, ए नौटंकी, चूप. ये दर्शन घ्यायला. जोडीने दर्शन घेऊ.
सारांश तिचं बोलणं ऐकून सिरियस होत म्हणाला, पण एक प्रॉब्लेम आहे. ती विचार करत म्हणाली, कसला रे प्रॉब्लेम? आणि तो हसत म्हणाला, गणेशाचे दर्शन घेण्यापूर्वी आधी तुमचे तर दर्शन द्या. किती दिवसांपासून मागे लागलोय फोटो सेंड कर म्हणून, तर ऐकत पण नाहीयेस. ती हसत म्हणाली, असं होय, तर काय झालं, ये दर्शन घ्यायला, मग घे स्वतःच बघून. तो जरा रागवतच म्हणाला, हो राहू दे, फोटो तर सेंड करत नाही आणि म्हणे ये भेटायला. मी नाही येणार कधीच. ती त्याला चिडवत म्हणाली, नक्की नाही येणार का की भेटायला, की धावत येशील? आणि तो खजील होत म्हणाला, नाही यायचं मला. ती त्याच्यावर पुन्हा हसत म्हणाली, अरे रे, रुसलास की किती मस्त दिसतो ना. बरं, आज फोटो ठेवते मी माझ्या प्रोफाईलवर, बघून घे, झालं? पण मी थोडी मोटू आहे हां, तेव्हा बघून घाबरू नकोस. तो तिच्यावर नाराज होत म्हणाला, तू फोटो सेंड करायचं काम कर फक्त. मोठी आहेस मोटू म्हणणारी, आणि तू कशीही असलीस तशीच मान्य आहे. चेहरा पाहून प्रेम बदलणार त्यातला मी नाही. तिला कळून चुकलं तो तिच्यावर रागावला आहे आणि त्याचा राग शांत करत ती म्हणाली, सॉरी सारांश, पण जे आहे तेच आधीच सांगून द्यावं म्हटलं, बाकी काही नाही. आणि हो, देते तुला फोटो आज घरी गेल्यावर. आता तरी हस ना प्लीज माझ्यासाठी. तो किंचित हसत म्हणाला, ठीक आहे, पण यापुढे असं काही बोलू नको, मला मला नाही आवडत. ती हळूच हसत म्हणाली, बरं बाबा, चूक झाली, सॉरी. कान पकडू का? तो तिच्यावर हसत म्हणाला, नको, त्याची गरज नाहीये, जा आधी दर्शन घे मग फोटो सेंड कर आठवणीने. मी जेवण करून घेतो, बाय. ती थोडी रुसत म्हणाली, बरं कर जेवण, बोलू रात्री, बाय. शुभम आणि प्रिया जेवण आज बाहेरच करणार होते, त्यामुळे दर्शन घेऊन घरी परत यायला त्यांना बराच वेळ लागला होता. तर इकडे सारांश तिची आतुरतेने वाट पाहत होता. त्याने कितीतरी वेळ तिची प्रोफाईल चेक केली होती, पण त्याला तिचा फोटो दिसला नव्हता. तो पाहत जायचा नि पुन्हा फोटो न दिसल्याने शांत बसायचा. सुमारे तासभर तो असंच करत होता. त्याने पुन्हा एकदा प्रोफाईल चेक केली तेव्हा तिचा फोटो त्यावर होता. त्याने क्षणाचाही विलंब न करता फोटो झूम केला नि तिचा पहिला फोटो पाहू लागला. अगदी काळीसावळी तरीही ते चेहऱ्यावर तेज असणारी प्रिया चेहऱ्यानेही त्याला भावली होती. तिचे शांत आणि काळे डोळे त्याला तिच्याकडे आकर्षित करत होते.
तर फोटोमध्ये ती समुद्रात समोर हाताने पाण्याचा वर्षाव आपल्या भुवया वर करत होती. त्या क्षणात ती आणखीनच लहान बनली होती आणि सागराप्रती असलेलं तिचं प्रेम त्याला आधीच माहीत होतं. तिच्या फोटोत हरवलाच होता की वरून तिचा मेसेज आला, आहे ना मी मोटू? तो तिच्या शब्दावर क्षणभर हसला आणि म्हणाला, अगर बोलती तस्वीरें तो कहता उनसे, तुम्हें चाहा तो देखकर नहीं, पर देखा एक बार जो तुमको तो चाहत और बढ़ने लगी. तुलाच वाटतं तसं. मला तर फार सुंदर वाटत आहेस तू. मोटू असूनसुद्धा. मोटू थोडी म्हणतात याला. आणि तसं पण मोटू असली तरी मला काही फरक पडला नसता. माझं प्रेम तर नक्कीच कमी झालं नसतं. हो पण जोडी कशी दिसली असती आपली, एक मोटू आणि दुसरा बारीक. तुझको ढूंढा है अक्सर मैंने एक तस्वीर में बंद पंछी की तरह, आज देखा तो जाना है खूबसूरती रंगों में नहीं सादगी में होती है. म्हणू दे मग. मला नाही फरक पडत जगाचा. जशी आहेस माझी आहेस कळलं? तू भेट एकदा, मग सांगतो तुला. सारांश, कुणीतरी म्हणालं होतं की मी भेटणारच नाही कधीच. प्रिया ते रागात म्हणलो होतो पण आता भेटायचं आहे एकदा. सारांश, खरंच मलाही ओढ लागली आहे तुझ्या भेटीची. केव्हा होईल रे आपली भेट की होणारच नाही? प्रिया, इंतजार है उस लम्हे का जिसमें कैद होना चाहता हूँ, बंदिशें होगी ज़माने की ज़रूर फिर भी तेरा होने चाहता हूँ. होईल भेट नक्कीच, बघच तू. आणि ती भेट आपल्या आयुष्यातील अविस्मरणीय भेट असेल. तुला आवडेल मला भेटायला? फक्त आवडणार नाही, मी वाट पाहत आहे त्या क्षणांची, तुला एकदा डोळे भरून पाहण्याची आणि त्याच डोळ्यात कायम साठवून ठेवण्याची. कशी असेल रे आपली भेट? इक इजाज़त दे आज के दिन, एक दिन हो तेरी बाहों में, दुनिया को भूल कर सनम चलना चाहता हूँ तुझ संग राहों में. तर अशी होती आजची कथा. कशी वाटली प्रेक्षकांनो? कमेंट करून नक्की सांगा. आणि याचा पुढचा भाग अजूनच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण ते समोरासमोर एकमेकांना पाहणार आहेत. तेव्हा कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आजचा भाग आणि सबस्क्राईब करा.